नवीन वर्षात पीएमपी प्रशासनाने मोठ्या प्रमाणावर बससेवा विस्तारण्याचे नियोजन केले आहे. मार्च दोन हजार सव्वीस अखेरपर्यंत पीएमपीच्या ताफ्यात टप्प्याटप्प्याने नवीन बस दाखल केल्या जाणार असून एकूण बस संख्या चार हजारांवर नेण्याचे लक्ष्य ठेवण्यात आले आहे. पी एम पी एम एलचे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक पंकज देवरे यांनी ही माहिती दिली. पुणे, पिंपरी चिंचवड आणि P M R D A परिसरातील वाढती लोकसंख्या लक्षात घेता सध्या उपलब्ध बस अपुऱ्या पडत आहेत. त्यामुळे खाजगी वाहनांचा वापर वाढून वाहतूक कोंडीची समस्या तीव्र होत आहे. ही परिस्थिती बदलण्यासाठी आणि पुणेकरांना पुरेशी सार्वजनिक वाहतूक उपलब्ध करून देण्यासाठी पहिल्या टप्प्यात चार हजार बस रस्त्यावर आणण्याचा प्रशासनाचा प्रयत्न आहे. पुढील टप्प्यात आणखी बस खरेदी करण्याचाही विचार सुरू आहे. फक्त बससंख्या वाढवण्यावरच नव्हे, तर पीएमपीला आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यावरही भर देण्यात येत आहे. सध्या असलेले उत्पन्न वाढवून दररोज चार कोटी रुपयांपर्यंत नेण्याचे उद्दिष्ट आहे. यासाठी विविध उत्पन्न स्रोत विकसित करण्यावर काम सुरू असल्याचे देवरे यांनी सांगितले. शहराचा विस्तार आणि प्रवाशांची वाढती संख्या लक्षात घेता नवीन बसमध्ये प्रामुख्याने सीएनजी आणि पर्यावरणपूरक इलेक्ट्रिक बसचा समावेश असेल. बसची संख्या वाढल्यामुळे मार्गावरील फेऱ्या वाढतील, प्रवाशांचा प्रतीक्षा कालावधी कमी होईल आणि सेवा अधिक सुलभ होईल. दरम्यान, मेट्रो सेवेला पूरक म्हणून फीडर बससेवेचीही गरज असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. मेट्रो प्रवाशांसाठी फीडर सेवा प्रभावीपणे राबवण्यासाठी पाचशे अतिरिक्त बस उपलब्ध करून देण्याची मागणी मेट्रो प्रशासनाकडे करण्यात आली असून त्यावर सकारात्मक चर्चा सुरू असल्याचे त्यांनी सांगितले. मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत जास्तीत जास्त बस ताफ्यात समाविष्ट करून शहरातील सार्वजनिक वाहतुकीवरील ताण कमी करणे आणि प्रवाशांना वेळेवर दर्जेदार सेवा देणे हेच आमचे मुख्य उद्दिष्ट असल्याचे पंकज देवरे यांनी स्पष्ट केले. Dattatray Thombare, city India news, Pune.